आदिवासींच्या विकासासाठी शासन विविध योजना राबवत आहे. मात्र शहादा तालुक्यातील आदिवासी बहुल असलेल्या काकर्दा खुर्द गावाचं नाव एका वेगळ्याच प्रकाराने थेट नाशिक विभागीय आयुक्तालयापर्यंत पोहोचल्याचं दिसतंय. पण यामागील सत्य काही औरच आहे. 100% आदिवासी बहुल असलेल्या गावात राहणाऱ्या 144 आदिवासी कुटुंबांना शासनाने शबरी घरकुल योजनेतून घरकुल मंजूर करून दिले. मात्र यातील बहुतेक आदिवासी कुटुंबांकडे स्वतःची जागा उपलब्ध नसल्याने त्यांनी जवळच असलेल्या खडकाळ जमिनीवर जागा करून घर बांधकाम करण्याचा निर्णय घेतला. मात्र यालाच काही लोकांनी विरोध दर्शवल्याने या आदिवासी कुटुंबाचं घरकुल बांधून स्वतःच्या घराचं स्वप्न भंगलं. एकीकडे वीट, रेती, दगड मजुरी महागली आहे, तर दुसरीकडे स्वतःची जागा नाही. जागा आहे पण भरावासाठी मुरूम नाही. अशा दुविधा अवस्थेत हे आदिवासी कुटुंब आहेत. यातीलच काकर्दा येथील 30 वर्षीय छोटीबाई, जी आपल्या दोन्ही पायाने अपंग आहे, तिला देखील शबरी योजनेतून घरकुल मंजूर झाले होते. इतरांप्रमाणेच छोटीबाईच्या घराला आडकाठी आली. इतरांच्या घराचा आडोशाला राहत छोटीबाई आपलं स्वतःचं देखील घर व्हावं या उद्देशाने पडीक असलेल्या जागेवर घर बांधण्यासाठी गेली असता तिथे देखील टोकाचा विरोध पाहायला मिळाला.
छोटीबाई.
हा, बोला, घरकुल मंजूर व्हायल तुम्ही?
हा, घरकुल मंजूर व्हायल.
हा, मग?
जागा ना तर मग कधी जाऊ?
असं जागा नाही. माई जागा कोणी?
मी दुसराना दारवर रही या घरवाला कोई बी काढी दीत मला. ग्रामपंचायतने जागा मांगी रानेल तर जागा काढेल वर मला देवना दिना जागा. मी आखू भंगा बाईस, मला जागा ना, मग मी कधी जाऊ रवाला? मी विनंती कर, मला सरकारने जागा पाहिजे बुवा.
गरीब छोटीबाईचं घराचं स्वप्न डोळ्यादेखत भंगलं. या आणि अशा कितीतरी छोटीबाई आपल्या स्वतःचं घराचं स्वप्न पाहत शासनाला विनंती करत आहेत की शासनाने आदिवासींना हक्काचे घर मिळावे यासाठी जागा उपलब्ध करून न्याय द्यावा. शासन स्तरावर ग्रामपंचायत प्रशासनाने जागा उपलब्ध करून देण्यासाठी केलेल्या अर्जावर शासन किंवा संबंधित अधिकारी काय निर्णय घेतात याकडे साऱ्या जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. सुनील माळी, Shri न्यूजसाठी काकर्दा, शहादा.
अन्न, वस्त्र, निवारा ह्या मानवाच्या तीन मूलभूत गरजा असतात. त्याच गरजेपैकी एक गरज म्हणजे निवारा, म्हणजेच घर. छोटीबाई नावाच्या एका काकर्दा खुर्द्याच्या अपंग महिलेला शासनाने घरकुल मंजूर करून दिलं, पण जागेअभावी हे घरकुल बांधायचं कुठं असा प्रश्न या छोटीबाईला पडला आणि त्यांनी गावातील ग्रामपंचायतीच्या मदतीने त्यांना एक जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आज त्याच जागेवर आहोत की ज्या जागेवर ग्रामपंचायतीने जी जागा छोटीबाईला उपलब्ध करून दिली होती, भागात अशी तक्रार केली की ती जागा जी आहे ती अतिक्रमणातली जागा आहे. मात्र ग्रामपंचायतीने संबंधित व्यक्तीला जी जागा उपलब्ध करून दिलेली, ती जागेवर जर राहायला घरकुल मिळत नसेल तर अशा एका अपंग व्यक्तीने आपला राहण्याचा यक्ष प्रश्न सोडवून कुठे जावं हाच कसा प्रश्न त्या छोटीबाईच्या समोर आज निर्माण झालेला आहे. Shri news साठी सुनील माळी, काकर्दा, शहादा.